आषाढी एकादशीच्या निमित्तानं छोट्या पंढरपुरात भरणाऱ्या यात्रेसाठी लाखो भाविक येत असतात. या यात्रेचं नियोजन करण्यासाठी विठ्ठल रुक्माई मंदिर ट्रस्टच्या वतीनं रविवारी बैठक घेण्यात आली. 27 जुलै रोजी छोट्या पंढरपुरात आषाढी एकादशी निमित्त भरणाऱ्या यात्रेच्या नियोजनासाठी विठ्ठल रुक्माई मंदिर ट्रस्टच्या वतीनं रविवारी सकाळी 11 वाजता बैठक घेण्यात आली. यात्रेच्या निमित्तानं येणाऱ्या लाखो भाविकांच्या सुरक्षेसाठी ही बैठक भरवण्यात आली होती. यावेळी आयोजित बैठकीच्या अध्यक्षस्थानी ट्रस्टचे अध्यक्ष रत्नाकर शिंदे तर प्रमुख पाहुणे म्हणून MIDC Waluj police ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामेश्वर थोरात, सरपंच मेहबूब चौधरी, पंचायत समिती सदस्य गणेश नवले, बाबासाहेब झळके, रखमाजी जाधव यांची उपस्थिती होती. यावेळी झालेल्या बैठकीत अनेक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करून दरवर्षीप्रमाणे औरंगाबादहून पुण्याकडे जाणाऱ्या आणि नगर पुण्याहून औरंगाबादकडे जाणारी वाहने तिरंगा चौक ते वाळूज औद्योगिक क्षेत्रात कामगार चौकापर्यंत वळवण्याचा निर्णय घेतला. तसेच बाहेरगावाहून येणाऱ्या दिंड्या, पालख्या आणि भाविकांना विठुरायाचं सुरळीत दर्शन घडावं यासाठी मंदिराच्या परिसरासह रस्त्यावर स्टॉल उभारण्यास मनाई करण्यात आली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक रामेश्वर थोरात आणि शेख अख्तर यांनी यात्रेच्या नियोजनाविषयी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. बैठकीत बॅनर न लावणे, मंदिराच्या वतीनं स्वयंसेवक टी शर्ट न वाटणे, स्टॉल न उभारणे, तसेच भामट्यांवर लक्ष ठेवण्यासाठी CCTV कॅमेरे आणि साध्या गणवेशात पोलीस बंदोबस्त ठेवणे या विषयांवर चर्चा करण्यात आली. मंगळवारी पोलीस प्रशासन, अग्निशामक विभाग यांची बैठक बोलावून यात्रेच्या नियोजनासाठी माहिती दिली जाणार असल्याची माहिती रामेश्वर थोरात यांनी दिली आहे. बैठकीनंतर पोलीस निरीक्षक रामेश्वर थोरात यांनी मंदिर परिसराचा आढावा जाणून घेतला. यावेळी बैठकीला सुभाष साबळे, कैलास चुनगडे, भिकाजी खोतकर, बाळू राऊत, संजय मिसाळ, लताबाई कानडे, शिवाजी गायकवाड, आप्पासाहेब साळे, निळकंठ पठारे, शेख जावेद, वजीर मिर्झा यांच्यासह पंढरपूर आणि वाळदगाव येथील नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
बॅच द्यावा, आता साहेबांनी सांगितलेलं आहे तर बॅचच द्यावा, कारण या बन्यानीचा उपयोग दुरुपयोग करून घेतात बाहेर जाऊन सगळे लोक. तर त्यासाठी आपण सर्वांनी मिळून आपल्या मंदिराच्या सालाबादाप्रमाणे सर्वांना अशी विनंती आहे, सर्वांचे सहकार्य लावा व आपले कर्मचारी तर राहतीलच, पोलीस कर्मचारी राहतील, साहेब राहतील आणि विशेषतः महिलासुद्धा पोलीसमध्ये जे LPC त्या शू ड्रेसमध्ये काही ठेवण्यात यावं आणि ड्रेसमध्ये काही ठेवण्यात यावं, कारण.
त्या वॉर्डमध्ये करा किंवा तुम्ही तुमच्या घरी करा. या ठिकाणी कामगार चौक ते पोलीस चौक या परिसरात कोणी बॅनर लावणार नाही, डिजिटल बॅनर नाही, कुठलाच बॅनर नाही. आणि भाविकांना शुभेच्छा वगैरे सुद्धा त्या ज्या मेंबर लोक आहेत ग्रामपंचायत संदर्भात त्यांनी कोणी लावायचे नाही, ते फक्त कमिटीचे लोक आहेत ते त्यांचा फक्त करतील. आणि कुठलाही प्रसाद वगैरे आणि वाटप बिटप, फराळ वाटप किंवा साबुदाणा खिचडी वगैरे ते ग्रामपंचायत लोक करणार नाही. याबद्दल मी सर्व उमेदवाराला सुद्धा आता सूचना देतो. आणि नंतरही समजा आता इलेक्शनच्या 23 तारखेनंतर क्लिअर पिक्चर होईल की कोणी किती उमेदवार येतात, त्याच्या प्रत्येक उमेदवाराला आम्ही म्हणजे आता सांगतो आणि नंतर सगळ्यांनी 10पर्यंत सांगून द्या. दुसरं एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे स्टॉल आहे, स्टॉल, हे स्टॉल इथं आम्ही तर मदत करतो, कारण आम्ही ठेवणार नाही ते, तर मागच्या वर्षी बी काय ठेवले होते, पण तरी सुद्धा काही काही वेळेस काही लोक ओळखी पाळखीमुळं, तुमच्याच ओळखी पाळखीमुळं, कोणाच्या तरी तुमच्याच सहकार्याने ते लावतात, ते लावू देऊ नका.
29 seconds.